थांब बाळा थांब. आज काय नवीन रेसिपी चालू आहे वा तुमची? सफरचंद छिलणं चालू आहे. काहीतरी बनवा बरं का.
काय खाण्याची इच्छा आहे सांगा तुम्ही, मी बनवते रेसिपी तुम्हाला.
ॲपलचा ज्यूस, त्याच्यामध्ये दूध चांगलं टाका, साखर.
हा, दूध साखर टाकून रेसिपी बनवू?
हो.
ओके बनवू.
थंड बर्फ पण थोडा.
मला मला ॲपल दे.
तुला पण देऊ का? मग काय करा, फ्रीज मधला आपला बर्फ घ्या एकदा, सगळे बर्फ घ्या फ्रीज मधला.
थांब.
हा, बर्फ ठेवलाय मी दुपारीच.
हा हा मानसी सावकाश घे बाळा.
हम्म. आणि ज्यूस बनवल्यावर कुठं जाणार आहात तुम्ही?
ही मी तयार झाले, माझ्या फ्रेंडकडे मला हळदी कुंकाला जायचंय. तर त्याच्या आधी थोडीशी फरमाईश आली की ऍपलचा ज्यूस भेटेल का मला.
हम्म हम्म हम्म
काय आता बायका म्हणल्याच्या नंतर एवढं करून तर द्यावंच लागणार ना आपल्याला, असं थोडंच आहे.
हम्म हम्म.
हा, त्याच्यामुळे म्हणलं चला अगोदर ज्यूस पाजवा नवऱ्याला, त्याच्यानंतर आपले काम. होय
हो, तू गेल्यानंतर तिथं कार्यक्रमाला पण खूप शोभा येते.
असं का? खरं म्हणाला का टोचून बोलायला मला?
नाही नाही, खरंच.
नेमकं म्हणणं काय सांगा ना तुमचं एकदा मला.
खरंच खरंच.
खरं सिरियसली म्हणाला का टोचून, नाहीतर ऍपलचा ज्यूस कॅन्सल.
नाही, खरं खरं.
खरंच आहे ना? मग देते ज्यूस.
हम्म.
मग सायंकाळी मी हळदी कुंकावरून आल्याच्या नंतर मुगाचं सूप, कुणा टोमॅटो सूप पिलं असेल पण मुगाचं सूप हे मी पहिल्यांदाच रेसिपी बघून करत आहे आणि एकदम छान लागतंय. मी अगोदर करून बघितलं, त्याच्यानंतर हे व्हिडिओ शूट केलेला आहे. तर एक वाटी मुग छान शिजून घ्यायची कुकरमध्ये, एक तीन चार शिट्ट्या होईपर्यंत असं बारीक, आणि ते छान असं शिजून सॉफ्ट झाल्याच्या नंतर थोडंसं मिक्सर मारून घ्यायचं त्याला. मिक्सरमध्ये असं छान बारीक झालं की त्याच्यानंतर त्याच कुकरमध्ये, आता भांडे तर भरपूर पडले होते घासायला, त्याच्यामुळं मग मी त्याच कुकरमध्ये फोडणी दिली. बाजूला दुसऱ्या पण भांड्यात देता येते. त्याच्या मग मी म्हणलं जाऊ दे हे खरकट आहे, ह्याच्यात सोबत सोबत होऊन जाते. थोडंसं मी एक चमचा तेल टाकलं त्यामध्ये, आपल्याला सूप बनवायचे म्हणून, आणि एक चमचा तेल चांगलं असं कडक गरम होऊ दिलं. त्यानंतर मी थोडीशी मध्ये जिरे आणि मोहरी टाकली. आणि हे ज्यावेळेस मी मुग मिक्सरमध्ये वाटून घेत होते त्यावेळेसच मी एक हिरवी मिरची टाकली होती त्यामध्ये. माझी व्हिडिओ घेताना थोडासा चुकला, त्याच्यामुळं राहिलं ते मिरचीचं दाखवायचं. तर मी यामध्ये हे टाकले, जिरे मोहरी छान कडकडू दिली आणि ते तडतडल्याच्या नंतर मध्ये मुगाचं ते आपलं केलेली पेस्ट टाकून दिली. आणि आपल्याला जेवढा घट्ट पाहिजे का पातळ पाहिजे ते आपल्या आपल्या क्वांटिटीनुसार बनवायचं. हे मी एकदम पातळ पण ठेवलं नाही आणि एकदम घट्ट पण ठेवलं नाही, एकदम नंबर एक. आणि वजन कमी करण्यासाठी एकदम फायदेमंद हा आहे.
आणि लहान लेकरांना प्रोटीनची गरज असते, त्यामुळं लहान लेकरांना पण खाण्यासाठी हे एकदम छान आहे, सॉफ्ट आणि त्रास कोणताच नाही ह्याच्यापासून, हानी कोणतीच होत नाही. त्याच्यामुळं मी पण ह्याच्या अगोदर ट्राय केलं, छान लागलं, तेव्हाच मग मी ही रेसिपी शूट केली. तर करायला पण सोपं आणि खायला हलकं फुलकं एकदम. तर हे असं छान त्याला थोडंसं म्हणजे उकळी आल्यासारखं येऊ द्यायचं थोडंसं, आणि उकळी आल्याच्या नंतर मग मी असं वाटीत काढलेलं आहे. तर हे तुम्ही बघू शकता, मी ह्याची क्वांटिटी अशी एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, म्हणजे व्यवस्थित चमच्यानं खाता येईल अशा पद्धतीमध्ये ठेवून केलेलं आहे. आवडलं तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.